श्री स्वामी समर्थ. यंदाची शेवटची अमावस्या म्हणजेच मार्गशीर्ष अमावस्या ही 19 डिसेंबरला शुक्रवारी आलेली आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरातील काही वस्तू या इतरांना द्यायच्या नाहीत, त्याचप्रमाणे काही वस्तूंची खरेदी ही चुकूनही करायची नाही. अमावस्येला जर आपल्या घरातील काही वस्तू आपण इतरांना दिल्या तर घरामध्ये दारिद्र्य येऊ शकते. आपले कर्ज असेल तर ते फिटत नाही, घरामध्ये पैशाला पैसा लागत नाही. माता लक्ष्मी जी आहे तर ती आल्या पावली परत जाते. आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी निर्माण होतात. त्यामुळे या दिवशी आपण उधार पैसे हे कोणालाही देऊ नयेत. कोणी कितीही मागितले तरी आपल्याला अमावस्या तिथीला उधार पैसे देणे टाळायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या घरातील धने जे आहेत तर ते सुद्धा इतरांना देऊ नयेत. आपल्याकडचे जे सोन्याचे किंवा चांदीचे दागिने आहेत तर हे सुद्धा आपण इतरांना या दिवशी देऊ नयेत. तसेच आपल्या घरातील केरसुनी जी आहे तर ती इतरांना देणे टाळायचे आहे. त्याचप्रमाणे लवंग आणि वेलची ही जर आपण अमावस्या तिथीला इतरांना दिली तर यामुळे माता लक्ष्मी नाराज होते, घरामध्ये आर्थिक समस्या ह्या वाढू शकतात. तसेच आपल्या घरातील मीठ असेल, दही असेल, साखर असेल तर हे सुद्धा आपल्याला अमावस्येच्या दिवशी इतरांना देणे टाळायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण काही वस्तू या अजिबात खरेदी करू नयेत. जशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येते त्याचप्रमाणे घरामध्ये अलक्ष्मीसुद्धा येत असते. अलक्ष्मी म्हणजे काय तर गरिबी, दारिद्र्य. म्हणूनच अमावस्या तिथीला काही वस्तूंची खरेदी ही कटाक्षाने टाळली जाते. त्यापैकी पहिला आहे ते म्हणजे मीठ. आपल्या आयुष्यामध्ये मिठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेवण बनवताना आपण मिठाचा वापर करत असतो. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मिठाला महत्त्वाचे स्थान आहे. आर्थिक समस्या नष्ट व्हाव्यात, दारिद्र्य संपावे म्हणून आपण मिठाचे काही उपायसुद्धा करत असतो. अशा या मिठाची खरेदी ही अमावस्येला करू नये. अमावस्येच्या अगोदरच आपल्याला मीठ जे आहे तर ते घरामध्ये आणून ठेवायचं आहे. असे म्हटले जाते की घरामधील मीठ जे आहे तर ते कधीही संपू देऊ नये. आपल्या घरातील मीठ जर संपत आलेले असेल तर अमावस्येच्या अगोदरच ते आणायचे आहे, परंतु अमावस्येच्या दिवशी मात्र ते खरेदी करू नये. त्याचप्रमाणे या दिवशी तेल खरेदी करू नये किंवा तेलाने मालिश करू नये असे सुद्धा सांगितले जाते. लोकमान्यता अशी आहे की अमावस्येला आपण पितरांसाठी श्राद्ध तर्पण करत असतो. त्याचप्रमाणे अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो आणि या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार हा सुद्धा जास्त असतो. त्यामुळे या दिवशी तेल जे आहे तर ते सुद्धा खरेदी करून आणू नये. त्याचप्रमाणे आपल्याला जर झाडू किंवा केरसुनी खरेदी करायची असेल तर ही सुद्धा अमावस्येच्या दिवशी खरेदी करणे टाळायचं आहे. कारण समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीसुद्धा आली. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली जाते. त्यामुळे अलक्ष्मी घरामध्ये येऊ नये म्हणूनच आपल्याला केरसुनी जी आहे तर ती या दिवशी खरेदी करायची नाही.
तसेच या दिवशी आपण आपल्या घरातील धान्य जर संपलेले असेल किंवा कणिक संपलेली असेल तरीसुद्धा धान्य किंवा आटा जो आहे तर तो अजिबात खरेदी करू नये, कारण अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते आणि असे म्हटले जाते की या दिवशी जर आपण धान्य खरेदी केले किंवा या दिवशी आपण दळण जे आहे तर ते जर दळण दळून आणले तर आपल्याला पितृदोष लागू शकतो किंवा आपण जे धान्य आणलेले आहे, जे पीठ आणलेले आहे तर याचा लाभ हा आपल्याला मिळत नाही, ते सर्व पितरांना समर्पित होते. म्हणूनच अमावस्येच्या दिवशी दळण दळून आणणे किंवा धान्य आणणे किंवा जर आपण आटा आणत असू तर तो आणणे हे टाळले जाते. म्हणून आपल्याला या दिवशी धान्याची खरेदीसुद्धा करायची नाही. त्याचप्रमाणे अमावस्येचा दिवस हा माता लक्ष्मीला जरी समर्पित असला तरीसुद्धा या दिवशी जे काही पूजेचं साहित्य लागत असते तर हे खरेदी करू नये. अमावस्येचा संबंध हा पितरांशी जोडला गेलेला असल्यामुळे शुभ कार्यासाठी किंवा देवपूजेमध्ये लागणारे साहित्य हे अमावस्येच्या दिवशी खरेदी करू नये, यामुळे आपल्या आयुष्यामध्ये विघ्न येऊ शकते. तसेच या दिवशी मांसाहार म्हणजे मांस असेल, मटण, अंडी तर या गोष्टी खरेदी करू नयेत आणि घरामध्ये मांसाहार सुद्धा करू नये. अमावस्येच्या दिवशी नवीन कपड्यांची खरेदी करणे किंवा नवीन ज्या वस्तू आहेत, नवीन दागदागिने असतील तर याची खरेदी करणे तर हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी काळ्या वस्तूंची खरेदी करू नये किंवा या दिवशी चामड्याच्या वस्तू परिधान करू नयेत. जास्तीत जास्त आपल्याला या दिवशी सकारात्मक राहायचं आहे. अमावस्येच्या दिवशी वातावरणातील नकारात्मकता वाढलेली असते, त्यामुळे जेवढं राहता येईल तेवढं आपल्याला सात्विक राहायचं आहे आणि या दिवशी आपल्याला काही वस्तू या घरामध्ये आणणे सुद्धा टाळायचे. अमावस्येच्या दिवशी मोठी कोणतीही खरेदी करू नये. जर आपल्याला वाहन खरेदी करायची असेल किंवा जमीन खरेदी करायची असेल, घर खरेदी करायची असेल तर हे सुद्धा अमावस्येच्या दिवशी टाळायचे आहे. घरामध्ये कलह, भांडण या गोष्टी करू नयेत. या दिवशी नखे कापणे, केस कापणे या गोष्टीसुद्धा वर्ज्य करायच्या आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी जसे आपण नवीन कपडे खरेदी करायचे नाहीत, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर आपण नवीन कपडे खरेदी केलेले असतील तर ते या दिवशी आवर्जून आपल्याला परिधान करायचे नाहीत.